चर्चा आहे, भाऊंना नाथभाऊंना आपण विचारा. बघा, असं आहे की भारतीय जनता पार्टी हा फार मोठा पक्ष आहे, ते पूर्वी याच पक्षामध्ये होते आणि त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं, ते येतील की नाही येतील, हा आमच्या केंद्रीय नेतृत्वाचा आणि राज्य नेतृत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ खडसे हे यावेत की नाही याबाबत कार्यकर्त्यांची व्यक्तिगत मतमतांतर असू शकतात. माझंही ते व्यक्तिगत मत आहे, पण मी संघटना सर्वोच्च मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आम्हा कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल. म्हणून कार्यकर्त्यांची इच्छा काय ते अगदी उघड आहे, ते लपलेलं नाही. सुरू आहेत ना, मी तुम्हाला तेच म्हटलं, आज आपल्याला जर भेटले जिल्ह्यामध्ये तर त्यांना विचारा काय हालचाल आहे, त्यांच्याकडून सुरू आहेत, ते दिल्लीला जात आहे. आम्ही काय त्यांना बोलवायला घरी गेलेलो नव्हतो. मी आपल्याला तेच सांगतो, असं असं खडसे साहेब म्हणाले, ते भेटतील तेव्हा त्यांना आपण सविस्तर विचारा की आपण दिल्लीला का जात आहे, आमच्या केंद्रीय नेतृत्वाला का भेटताय, राज्यातल्या नेतृत्वाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न खडसे साहेब का करतायत. कारण बघा, आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्याकडून जे जे चांगलं करण्यासारखं होतं ते ते माझे नेते आदरणीय गिरीशभाऊंनी केलंय, ते जनतेने पाहिलंय. हालचाली त्यांच्याकडून सुरू आहेत, त्यांना विचारलेलं अतिशय चांगलं राहील. मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे. राज्यामध्ये पक्षाची भूमिका काय आहे हे मांडण्याची जबाबदारी आदरणीय बावनकुळे साहेबांनी मला दिलेली आहे. तशी अधिकृत माहिती माझ्याकडे नाही, म्हणजे त्याचं उत्तर नाही आहे असं मला वाटतं.
तुम्ही म्हटलं.